तर दुसरीकडे प्रयागराजमध्ये महाकुंभाचं शेवटचं शाही स्नान आज आहे. महाशिवरात्री निमित्त प्रयागराजमध्ये शाही स्नानासाठी भाविकांनी अलोट गर्दी केली आहे. आतापर्यंत महाकुंभ मेळ्यामध्ये पासष्ट कोटींपेक्षा जास्त भाविकांनी स्नान केलंय. पंचेचाळीस दिवस चाललेल्या महाकुंभ मेळ्याचा आज समारोप होणार आहे. महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी आज महाकुंभ मेळ्याचा समारोप केला जाणार आहे. शेवटचं शाही स्नान आहे. आपण ही अलोट गर्दी उसळलेली त्या ठिकाणी पाहतो आहे आणि शेवटच्या शाही स्नानाचा संधी घेण्यासाठी म्हणून भाविक त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. जवळपास पासष्ट कोटींपेक्षा जास्त भाविकांनी या ठिकाणी स्नान केलेलं आहे, अमृत स्नान केलेलं आहे आणि आज शेवटचा दिवस आहे, त्यामुळे त्याच प्रमाणात गर्दी त्या ठिकाणी उसळताना पाहायला मिळते आणि त्या निमित्ताने नियोजन उत्तर प्रदेश सरकारने व्यवस्थितरित्या केलंय. प्रयागराजमध्ये महाकुंभ मेळ्यामध्ये भाविकांची गर्दी झालेली आपल्याला पाहायला मिळते. प्रयागराजमध्ये आज शेवटचं शाही स्नान होणार आहे आणि त्याच निमित्ताने ही अलोट गर्दी उसळलेली पाहायला मिळते.